नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण बघणार आहोत नेटच्या साडीचं ब्लाऊज आणि अस्तरची कटिंग आणि त्याची शिलाई एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी तुम्हाला. त्यातमध्ये एकदम सुंदर अशी नारळाच्या पानाची डिझाईन पण बनवून दाखवणार आहे. खूप सुंदर व्हिडिओ आहे हा, पूर्ण बघा. हे तर आपण आहे ना तीस साईजचं ब्लाऊज घेतलेलं आहे आणि पाठीमागच्या हुक्काचे पण ब्लाऊज आहे हे, आणि शिवाय बंद गळा ब्लाऊज डिझाईन आहे खूप सुंदर अशी, आणि समोरून नारळ पानाची डिझाईन असणार आहे. ह्या ब्लाऊजची शिलाई पाचशे रुपये आहे. आणि पाठीमागचा गळा आपला हा नेटच्या ब्लाऊजचा बंद गळा डिझाईन आणि शिवाय त्याला पाठीमागनं आपण हुक्क पण करणार आहोत. खूप छान ब्लाऊज होणार आहे हे. हे ब्लाऊज आहे ना बिगर कटोरीचा आहे. आपल्याला त्याच्यामध्ये कटोरीचे पप्स घालायचे आहेत. पेपरवरती कटिंग करायची नाही आहे कटोरीची. हे बघा, अशा प्रकारे आपण त्याची कटिंग करून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही त्याचा पाठीमागचा फ्रंट कट करून घ्या. मोंडा टक्स आहे हा, शोल्डर टक्स आहे हा, आणि हे फिटिंगचा टक्स आहे पाठीमागचा. अशा प्रकारे ते टक्स मारून घेतले का आपल्याला शिलाई मारायला सोपं जातं मग. आणि हा बंद गळा ब्लाऊज डिझाईन आहे बरं का. ही थोडासा ग्लास आकाराचं ब्लाऊज आपण कापणार आहोत ते, आणि मध्ये त्याला पाठीमागच्या साईडने हुक करायचे आहे. तर आपण वरती पण एक दीड इंचाची पट्टी सोडणार आहोत हुकासाठी आणि खाली. आणि हा आता आपण पुढला फ्रंट कट करून घेऊया. तर समोरचा गळा ना पान आकाराची डिझाईन आहे आपली, नारळ पान आकाराची डिझाईन, त्याच्यामुळे समोरचा गळा आपण पान आकाराचाच घेणार आहोत. गोल किंवा चौकोनी अशा प्रकारे नाही घेणार. पान आकाराचा असल्यामुळं त्याची डिझाईन खूप सुंदर दिसते. नेटच्या साडीचं ब्लाऊज असल्यामुळं त्याच्यासमोर नारळाच्या पानाची डिझाईन बनवणार आहोत आपण. आणि त्याला कटोरी नाही कट करणार, त्याला डायरेक्ट कटोरीचे पप्स टाकणार आहोत आपण.
आता आपण त्याची बाही कट करून घेणार आहोत. ब्लाऊजची बाही शॉर्ट आहे ह्या, कमीत कमी तीन ते चार इंचाची बाही आहे ही, थोडीशी शॉर्टच केलेली आहे. ह्या ब्लाऊजला कपडा थोडासा जास्तच लागतो डिझाईनचं ब्लाऊज असल्यामुळं, त्याच्यामुळे त्याची फुलबाई होणार नाही आहे, नाहीतर नेटच्या साडीची फुलबाई खूप छान वाटते बिगर अस्तरची. आता आपण ही बाही कट करून घेऊया त्याची, बरोबर मापाच्या ब्लाऊजच्या अनुसार आपण त्याची बाही कट करून घेणार आहोत.
प्रकारे बाहीची कटिंग करून घ्या तुम्ही अस्तरची. आधी सगळे अस्तरचीच कट मारून घ्या तुम्ही, थोडेसे बरोबर अस्तर मापात कटिंग करावं लागतं, मग साडीवरती टाकून त्याची व्यवस्थित कटिंग करून घेता येते आपल्याला. खूप सुंदर असा व्हिडिओ होणार आहे हा. नेटच्या साडीच्या ब्लाऊजची डिझाईनचा आहे. हे बघा, आता आपण त्या ब्लाऊजला साडीच्या पिसाला पाठीमागनं थोडीशी डिझाईन आलेली आहे, त्याच्यामुळं हा गळा व्यवस्थित त्याच्यावर अटॅच करून घेणार आहोत.
व्यवस्थित असं त्याच्यावर अटॅच करून घेतला की मग ते थोडंसं डिझाईन इकडली तिकडं होणार नाही आहे. शिवाय पाठीमागच्या हुकाचे ब्लाऊज आहे ते बंद गळा ब्लाऊज असून त्याला पाठीमागचे हुक बनवणार आहोत आपण. तुम्ही अशा प्रकारे त्याचा पाठीमागचा फ्रंट कट करून घ्या सगळ्यात पहिल्यांदा. याला थोडासा कपडा जास्त लागतो ना, त्याच्यामुळं मेन पार्ट तुम्ही त्याचे काढून घ्या आधी. बाही थोडी शॉर्टच ठेवलेली आहे, आपल्याला कपडा पुरणार नाही आहे ना डिझाईनला, म्हणून अशा प्रकारे तुम्ही ही बाहीची पण कटिंग करून घ्या. त्याच्यावर अस्तर टाकून ही आपली बाही तयार झाली ना. ते हा उरलेला कपडा आहे आपल्याला, आपल्याला याच्यात प्रेशर पट्टी कटोरी काहीही काढायचं नाही आहे, डायरेक्ट आपल्याला डिझाईन बनवायची आहे ह्या दोन कपड्याची दोन साईडने. तर याला अशी खूप सुंदर अशी डिझाईन बनवूया आपण. कमीत कमी एक इंचावर पट्टीने त्याला चॉकनी खून करून घ्या, अशी पट्टीने साईड पट्ट्या मारून घ्या.
आपल्याला नारळाच्या पानाचे डिझाईन बनवायचे आहे ना, त्याच्यामुळं शक्यतो आपण नारळाचे पान कसे तयार होतात त्याचं डिझाईनचा विचार करणार आहोत. अशा प्रकारे त्याला टिप मारून घ्या तुम्ही आणि नंतर त्याच्यावर इस्त्रीने इस्त्री करणार आहोत. कमीत कमी एक इंचावरल्या पट्टीवर आपण शिलाई मारून घ्यायची, मग त्याच्यावर इस्त्री करायची. बरोबर अशी सुंदर नारळाच्या पानाची डिझाईन बनून जाते आणि समोरून ब्लाऊजच्या फ्रंटला असल्यामुळं खूप सुंदर अशी डिझाईन दिसते ती आणि काहीतरी वेगळं वाटतं. आणि शक्यतो नेटची साडी असल्यामुळे ना वन साईडचा पदर घेतला की समोरची डिझाईन दिसून येते आणि खूप छान वाटते पुढल्या फ्रंटची डिझाईन मग ती.
तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून व्यवस्थित बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल कपडा कसा उरतो तो. शक्यतो कपडा बचतानुसारच काढावा लागतो, डिझाईनला कपडा खूप जास्त लागतो ना ह्या, त्याच्यासाठी व्यवस्थित असं कटिंग करून घ्या. आधी बाही पाठीमागचा फ्रंट व्यवस्थित काढून घ्या आणि मग उरलेल्या कपड्यापासून ही सगळी डिझाईन बनवा तुम्ही अशा प्रकारे. आता ही सुंदर अशी डिझाईन बनते याच्यापासनं. या अशा पट्ट्या तुम्ही मारून घेतल्या ना शिलाई मशनीवर, तर त्याला इस्त्रीने तुम्ही एक साईडने दाबून घ्या, खूप छान डिझाईन बनून जाते. हे अशा प्रकारे हे बघा किती सुंदर डिझाईन होते, नारळाच्या पानाची डिझाईन म्हणतात तिला. नेटच्या साडीवर बनवत आहोत आपण. हे अशा प्रकारे दोन्ही साईडचे डिझाईन करून घेणार आहोत.
आता आपण याला इस्त्री मारून घेणार आहोत, जेणेकरून ह्याची डिझाईन व्यवस्थित बनते. मग हे बघा आता आपण याला अशी गरम इस्त्री अशी मारून घेऊया. कोणत्या पण एक साईडने त्याची डिझाईन दाबून घ्यायची आहे आपल्याला व्यवस्थित. जसे नारळाचे पानं असतात ना आपले, सेम तशीच डिझाईन करायची आहे आपल्याला नारळाच्या पानासारखी.
खूप छान अशी डिझाईन वाटते. आता हा समोरचा फ्रंट आहे आपला, पान आकाराचा गळा कापलेला आहे त्याचा आणि ती जे नारळाचे फंटे बनवलेत ना आपण नेटच्या साडीचे, ते बरोबर त्याच्यावर टाकून घ्यायचे आहे. आणि जसं आपला अस्तरचा फ्रंट कापलेला आहे ना आपण, त्यानुसार त्याची कटिंग करून घ्यायची आहे. आणि उरलेला कपडा ज्या साईडने आपल्याला पुरला नाही ना त्या ठिकाणी आपण त्याच्या उरलेल्या चिठ्ठ्या लावू शकतो, जेणेकरून कपड्याची पण बचत होते आणि कपडा पण थोडासा कमी पडलेला आहे ना आपल्याला डिझाईनमुळे, त्यासाठी आणि खूप सुंदर डिझाईन बनून जाते. असं व्यवस्थित त्याला शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला आता.
आणि अशा प्रकारे तुम्ही त्या नारळाच्या फंटा तयार झालेला असतो ना डिझाईनचा कपड्याचा, तर व्यवस्थित अशी टीप मारून घ्या त्याला. हे बघा नारळाचा फंटा आपला तयार आहे. खूप सुंदर अशी नारळाची फंट्याची डिझाईन आहे आणि खूप छान दिसते ही डिझाईन. फक्त लक्ष असू द्या की ते जी आपण टीप मारतो ना त्या डिझाईनला, त्याची साईड उरफटी व्हायला नको आहे, ते लक्ष ठेवा. तेवढं तुम्ही इस्त्री करताना त्याचा असं सेंटर काढून घ्या व्यवस्थित त्याला. आणि समोरच्या फ्रंटला आपण टाकणार आहोत ही डिझाईन. खूप सुंदर अशी डिझाईन बनून जाते ही. हे बघा असं समोर टाकायचे आहे. आणि जे आपली साईडने उरलेले कपडे होते ना, ते जिथं आपल्याला कपडा कमी पडतोय ना तिथं आपण हे टाकून त्याला उजून शिलाई मारून घ्यायची आहे. आणि ते तुम्ही त्याच्या आतमध्ये कटोरी नसल्यामुळं कटोरी पप्स पण टाकू शकतात त्याला. आता मी इथं कटोरी पप्स टाकलेले नाही आहे, फक्त फिटिंग टक्स टाकते मी. आणि या फिटिंग टक्स मारून झाले की तुम्ही त्या कपड्याच्या डिझाईनमध्ये साडीच्या आणि याच्यामध्ये तुम्ही कटोरी पप्स घालू शकता, जर तुम्हाला हवे असले तर. नसले हवे तर काही हरकत नाही आहे. हे बघा अशा प्रकारे त्याला शिलाई मारून घ्या आणि ह्यावेळेस तुम्ही त्याच्यात कटोरी पप्स घालू शकतात जर तुम्हाला टाकायचे असले तर. नसले टाकायचे तर काही गरज नाही आहे टाकायची, पण अशा प्रकारे सुंदर अशी डिझाईन बनून जाते ती.
आणि आता आपण हा पाठीमागचा फ्रंट तयार करून घेऊया. अशा प्रकारे अस्तरवर आपण गळा काढलेला आहे त्याचा. पाठीमागच्या हुकाचे ब्लाऊज आहे हे. असं व्यवस्थित एक किनार टीप, दाबाचे टीप अशा प्रकारे त्याला कमीत कमी दोन तीन टीप आपण मारून घेऊया कमरेच्या साईडने, जेणेकरून ब्लाऊज फिनिशिंगमध्ये येते मग. आणि व्यवस्थित अस्तर आधी अटॅच करून घेऊ आपण त्याच्यावरती जसं आहे तसंच. मग त्या साडीला त्या ब्लाऊज पीस कापलेल्या साडीच्याला झोळ पडणार नाही आहे कुठे, अशा प्रकारे.
आणि आपण त्याला पाठीमागच्या साईडने हुक पण बनवणार आहोत. खालच्या साईडने तीन हुक्क आणि मधल्या पट्टीला ना आपण दोन हुक्क बनवणार आहोत त्याला. पाठीमागच्या हुकाचं ब्लाऊज, बंद गळा डिझाईन आणि पाठीमागच्या हुकाचं ब्लाऊज बघा असं सुंदर गळा.
बाही तयार करून घेऊया आपण आता. डिझाईनची बाही असल्यामुळे त्याला हाय तशीच डिझाईन बनवणार आहोत आपण. याला कॅनव्हास पेपर न टाकता त्याच्या डिझाईनला आपण टिप मारणार आहोत. त्याला अशा प्रकारे आधी सरळ टिप मारून घ्यायची आणि नंतर मग त्याच्या डिझाईनसारखी त्याला टिप मारायची आहे. त्याच्यावरतीच कॅनव्हास पेपर न वापरता खूप सुंदर डिझाईन बनती. हे बघा, अशा प्रकारे त्याला टिप मारून घ्यायची आहे. कमीत कमी एक दाबाच्या अंतरावरती डिझाईन बनवायची आहे आपल्याला बाहीला. आणि अशा प्रकारे कात्रीने कट करून घ्यायचं आहे. हे बघा, खूप सुंदर असे होऊन जाते त्याची डिझाईन. त्याला किनार आणि दाबाची टीप मारून घ्यायची व्यवस्थित, मग ते फिनिशिंगमध्ये येते. तुम्हाला कॅनव्हास पेपर टाकायची पण गरज पडत नाहीये. किती सुंदर डिझाईन झालेली आहे बाहीला. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे खूप छान डिझाईन बनवून जाते. आणि त्याचा कपडा सोयीचा करून घेतल्यावर त्याला अजून एक किनार टीप मारून घ्यायची आहे आपल्याला. एक किनार मारायची त्याला सुंदर अशी बाहीची डिझाईन आपली तयार आहे आणि बाही पण तयार आहे. उरलेला कपडा त्याचा कट करून घेऊया आपण आता अशा प्रकारे. हे बघा, किती सुंदर बाही डिझाईन. आणि आपल्याला जो पाठीमागचा गळा होता ना आपला, आता तो आपण बनवून घेऊया. त्याला दीड इंचावर आपण एक, एक अर्धा इंचाची पट्टी लावूया. आपल्याला त्याला गळ्याला लेस लावायची असली तरी लावू शकतो. या मध्ये कात्रीने कट मारा. आपल्याला तिथं हुक्क बनवायचे आहे त्याला. खालच्या साईडला तीन हुक्क येतील आणि वरच्या साईडला दोन हुक्क असे येतील. अशा प्रकारे तुम्ही त्याची हुक्क कट मारून घ्या आणि हुक्क आणि हायपट्टी बनवून घ्या तुम्ही. ही आपली काचे पट्टी आहे आणि ही हुक्क पट्टी आहे. अलीकडली हायपट्टी आणि पलीकडली हुक्क पट्टी आहे. आता त्याची फिटिंग टक्स मारून घ्या. कमीत कमी चार साडेचार ते पाच इंचावर मारू शकता तुम्ही. आता अशा प्रकारे पुढल्या फ्रंटवर पाठीमागचा फ्रंट जॉईंट करून घ्या त्याचा.
हे बघा, सुंदर असं ब्लाऊज बनवून जातं. इथं आपण हुक्का लावणार आहोत त्याला. त्याचं सेंटर काढून आपण त्याची फिटिंग करून घेऊया. व्यवस्थित अशी फिटिंग बनवून घ्यायची. त्याची फिटिंगमध्ये झाला की बाहीच्या मोंड्यावर त्याचा मोंडा कट मारून घेणार आहोत आपण. हे बघा, बाही टाकून त्याचा मोंडा काढून घेणार आहोत. त्याचा मोंडा किती आहे तो त्या डिझाईनवरती चॉकने खून करून घ्या समोरच्या साईडनी. अशा प्रकारे त्याचा मोंडा कट करूया आपण. समोरच्या साईडने अर्धा इंच जास्त मोंडा कट करायचा आहे आपल्याला. हे बघा, सुंदर अशी डिझाईन बनून जाते त्याची. किती सुंदर ब्लाऊज तयार झालेला आहे आपल्याला बघा. नारळ पान डिझाईन अशी म्हणतात त्या ब्लाऊजच्या डिझाईनीला. नेटच्या साडीचं ब्लाऊज आहे. बघा कसं डिझाईन सुंदर दिसते. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. हे बघा, सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. किती छान वाटते बघा. नारळ पान डिझाईन म्हणते याला. आणि पाठीमागचा बंद गळा ब्लाऊज डिझाईन आहे. आणि शिवाय आपण त्याला पाठीमागून हुक्क पण बनवलेले आहे आणि खूप छान दिसते. वरती दोन हुक्का लावणार आणि खालच्या साईडला तीन हुक्का लावणार आहोत. आणि याला तुम्हाला लेस लावायची असली तरी तुम्ही लेस लावू शकतात साईडनी. तुम्हाला हवी तशी लेस तुम्ही त्याला लावू शकता. आपलं नेट साडीचं ब्लाऊज तयार आहे. नारळ पान डिझाईन, खूप सुंदर असं ब्लाऊज आपलं तयार आहे डिझाईनचं. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब पण करा.